नमस्कार मित्रांनो, पितृपक्ष आला की आठवण येते पूर्वजांची. पिंडदान, तर्पण आणि एक महत्वाचा पाहुणा तो म्हणजे कावळा, जो आम्ही स्क्रीनवर आपल्याला दाखवत आहोत. कारण मान्यता अशी आहे की कावळ्याच्या रूपात पूर्वज पिंड स्वीकारायला येतात. तो येतो, काही क्षण थांबतो आणि आपली उपस्थिती जाणवून देतो. इतर वेळेला या कावळ्याकडे आपण काय म्हणून बघतो? पक्षी म्हणून. पण पितृपक्षात याच कावळ्याला आपण आपल्या पितरांशी जोडतो, आपल्या पूर्वजांशी जोडतो. पितृपक्ष आला की आपले पूर्वज हे कावळ्याच्या रूपात आपल्या समोर येतात असे आपण मानतो. पण इतर वेळेला या भिजणाऱ्या कावळ्यांकडे पाहून दर्शको, आपण आपले पूर्वज रोज आपल्या समोर येतात असा विचार आपण करतो का? त्यांना हात जोडतो का? का इतर वेळेत ते पूर्वज नसतात आणि फक्त पितृपक्षातच ते पूर्वज बनतात? आपलं मत काय आहे याबाबत कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. हो, सोबतच व्हिडिओला शेअर आणि लाईक करा. सोबतच कावळ्याला आपले पूर्वज, आपले पित्र समजून नमस्कारही करा. जाता जाता विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब शेजारील जॉईन बटन दाबून आम्हाला जॉईन व्हा. तुर्तास एवढे.